नमस्कार काका, किती आणलेले आपण? दोन आहे का? तर गाभण आहे का?
हा, ही 4 महिन्याची गाभण.
4 महिन्याची काय नाही. पलीकडची?
पलीकडची पारठी.
पलीकडची पारठी आहे. दूध किती आहे तरी का साधारण? 10 लिटर. दुधाला बांधून राहशाल का? मोबाईल नंबर सांगा ना.
7620
7620576527. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं? कारण दुधाला बांधून राहशाल का? प्राईस काय सांगितली?
तिचे 50,000.
50,000 रुपये सांगायला आहे. फायनल फायनल 45,000ला फायनल होऊन जाईल. दाते किती गेलेले? 6 दाते का? किती वंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 10 लिटर दुधाची कॅपॅसिटी बोलते आता सध्या 10 लिटर दूध आहे चालू त्याला. दुधाला बांधून आहे. तर साधारण 50,000 रुपये म्हणते फायनल नाही सांगायचे, तर कमी जास्त होऊन जाईल. ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पलीकडचे काय सांगितले? 40,000 रुपये सांगायला आहे, कमी जास्त होऊन जाईल. तर दात किती गेलेले? 6 दात आहे का? खाली दूध किती आहे तिच्या? 14 लिटर दूध आहे. दुधाला बांधून राहशाल. चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे आहे. ज्या कोणाला घ्यायचे या काकाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
दूध पाराठी 6 5.
नमस्कार काका,
नमस्कार.
किती आणलेले आपण?
तीन होते, दोन एक एक राहिली.
3 मधून 2 इकले, एकच राहिली. काय भावने गेले?
42च्या भाव.
42च्या भावने. काय गाभण होत्या का? गाभण होत्या का?
पाराठा दादा.
पारड्या होत्या का? हिचे काय सांगितले?
हिचे 45,000.
सांगायला 45 आहे आणि फायनल फायनल
फायनल होईल थोडेफार मागं पुढे.
थोडेफार होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
9657 00 79 81.
9657 00 79 81. दात किती केलेले?
6,000.
दूध किती आहे खाली? 10 लिटर. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. 10 लिटर दूध आहे खाली, 6 दात केलेले आहे मित्रांनो. तर साधारण किती वेंदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे आहे काकाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण? 2 आणलेले आहे का? कुठले आपण? समनापूर. तर गाभण आहे का त्या? पारठी आहे का? साधारण दूध किती आहे खाली? 13-14 लिटर. तर दुधाला बांधून राहशाल का? आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं? तर दात किती केलेले? कडदाताला आहे. प्राईस काय सांगितली? 50,000 रुपये सांगायला आहे, कमी जास्त होईल ना मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची आहे, दुधाला पण बांधून आहे मित्रांनो. साधारण किती वंदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल त्यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आणलेले आपण? 2 आणलेले आहे का? काय गाभण आहे का? 5-5 महिन्याच्या तपासून आहे. प्राईस काय सांगितली?
60,000 सांगितली, तरी कमी जास्त होईल का? दात किती केलेले? सहा सहा दात केलेले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सहा सहा दात केलेले. दूध किती आहे खाली? 5-5 लिटर दूध आहे मित्रांनो. तर साधारण 60,000 रुपये सांगायला आहे, तर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा आपला. 8766813781. ज्या कोणाला घ्यायचे असेल या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कुठले बाई आपण? लोणीचे. आधीमध्ये फोन केला तर भेटेल आपल्याकडं. आणि कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण यांच्याकडे व्यवस्था आहे मित्रांनो. तर ज्या कोणाला घ्यायची आहे बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा.